नमस्कार, मी Doctor Kshitija, Doctor Kshitija simple Ayurved तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपला आहार, आपण काय खातोय याला जितकं महत्व आहे तितकंच ते अन्न कशा प्रकारे बनवलं गेलं आहे याला सुद्धा Ayurved शास्त्रामध्ये खूप महत्व आहे. अन्न शिजवताना सुद्धा काही गोष्टी खूप महत्वाच्या ठरतात. आजकाल बरेच असे पेशंट्स आहेत की जे तक्रार करतात, आम्ही नेहमी घरचं खातो तरीही सतत आजारी, आरोग्य संबंधित काही ना काहीतरी तक्रारी सुरूच असतात. याचंच कारण म्हणजे की स्वयंपाक करताना ते अन्न कशा प्रकारे बनवलं गेलं आहे याचा डायरेक्ट परिणाम हा आपल्या पचनावर आणि आरोग्यावर होत असतो. म्हणूनच आपल्या सर्वांनाच माहीत असायला हवेत असे स्वयंपाक करतानाचे बारा विशिष्ट नियम जे आपले पूर्वज पाळत होते, त्यांना माहीत होते आणि त्यामुळेच शंभर वर्ष निरोगी आयुष्य ते जगले. आपल्याला माहीत असूनही आपण पाळत नाही, धावपळीच्या आयुष्यात ते पाळणं होत नाही, परिणामतः हेल्दी खाऊनही सतत आजारी. म्हणूनच बारा cooking tips की म्हणजे आपण कोणतं नेमकं धान्य, डाळी, फळं, भाज्या, तेल वापरायला हवं, भात कसा शिजवावा हे सुद्धा Ayurved शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे की ज्यामुळे आपलं वजन किंवा शुगर वाढणार नाही. कोणती भांडी स्वयंपाकासाठी वापरावीत की ज्यामुळे पित्त, उष्णता वाढणार नाही. तर ही संपूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये आपण पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
सगळ्यात
पहिलं Ayurved शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे ते म्हणजेच तन मना, म्हणजेच स्वयंपाक करताना बनवणाऱ्याचं मन हे शांत आणि प्रसन्न असावं. तुम्हाला अनुभव देखील आला असेल की एखादा पदार्थ आपण जेव्हा शांत, प्रसन्न, आनंदी मनाने बनवतो त्यावेळेला तो चवीला देखील छान होतो, खाणाऱ्यालाही व्यवस्थितपणे पचतो. पण तोच म्हणजे स्वयंपाक करताना जर का आपलं मन उदास असेल किंवा राग, चिडचिड झालेली असेल तर स्वयंपाकही चांगला बनत नाही आणि तो खाणाऱ्याला देखील व्यवस्थितपणे पचत नाही. म्हणूनच जर का असं काही तुम्हाला राग वगैरे आलेला असेल तर थोडंसं थांबा, आधी शांत व्हा आणि मग स्वयंपाक करा. मन प्रसन्न ठेवण्यासाठी स्वयंपाक करताना तुम्ही एखादं भजन किंवा भक्तिगीत असंही ऐकू शकता. दुसरं म्हणजेच देशसात्म्य, रिजनल फूड, जे आपल्या प्रदेशामध्ये पिकतं तेच आपल्या शरीरासाठी योग्य असतं, पचायला देखील हलकं असतं. उदाहरणार्थ फळं जी आपल्या भागामध्ये पिकतात, सहज स्वस्त उपलब्ध होतात, तीच फळं नेहमी आपण खाल्ली पाहिजेत. खूप महागडी फळं जी आपल्या इकडे पिकतच नाहीत, ड्रॅगन फ्रूट असेल, अवाकाडो किंवा किवी सारखी फळं, तर ही खाण्याची काहीच गरज नाही. अजून म्हणजे की तेल वापरताना स्वयंपाकासाठी उत्तर भारतामध्ये थंडी असते तर तिथे उष्ण गरम गुणाची मोहरी जास्त पिकते, त्याचं तेल तिथे वापरणं जास्त योग्य. दक्षिण भारतामध्ये उष्णता अधिक असते तर तिथे थंड गुणाचा नारळ आणि त्याचं म्हणजे पिकतो आणि त्याचं तेल वापरणं जास्त हितकर. आपल्यासारख्या महाराष्ट्रामध्ये करडई, सूर्यफूल, शेंगदाणा ही तेलं आपण वापरावी. तिसरं महत्वाचं म्हणजे विविध धान्य किंवा विविध अन्नपदार्थ हे मिक्स करून खाणं. आजकाल त्यांना खूप जास्त हेल्दी बनवण्यासाठी किंवा वेट लॉससाठी म्हणून वगैरे आजकाल मल्टीग्रेन आटा वापरण्याची खूप पद्धत निघालेली आहे. एक गोष्ट आपण इथं लक्षात घेणं गरजेचं आहे की प्रत्येक अन्नपदार्थाचे गुणधर्म हे वेगवेगळे असतात, त्याचा आपल्या शरीरावर होणारा परिणाम देखील वेगळा असतो. जसं की गहू हे थंड गुणाचे, पचायला थोडेसे जड, वजन वाढवणारे आहेत, तर ज्वारी ही सुद्धा गुणाने थंड परंतु पचायला हलकी आहे. बाजरी उष्ण, पचायला हलकी, नाचणी ना जास्त थंड ना जास्त गरम, पचायला सुद्धा हलकी असणार आहे. तर हे सर्व एकत्रितपणे आपण मिक्स केलं तर शरीरामध्ये त्याचं पचन व्यवस्थित होत नाही, ॲब्सॉर्प्शन देखील व्यवस्थितपणे होत नाही. त्यामुळे एका वेळेला एकच धान्य, म्हणजे जर का तुम्हाला वजन वाढवायचं आहे, भूक खूप चांगली आहे, पचनशक्ती उत्तम आहे दुपारच्या जेवणामध्ये, तर अशा वेळेला गव्हाचा वापर करा. किंवा तुमची पचनशक्ती कमी आहे, पचनाचा त्रास आहे, वजन कमी करायचं आहे, तर अशा वेळेला ज्वारी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा ज्वारी, नाचणी, बाजरी असं आलटून पालटून तुम्ही घेऊ शकता. फक्त हे एकत्रितपणे मिक्स करून घेणं टाळावं. तसंच काही जण सकाळी उठल्यानंतर विविध बिया मिक्स करून खातात, तर हे देखील टाळणं गरजेचं आहे. चौथं म्हणजेच आपल्या अगदी लहानांपासून सर्वांच्याच आहाराचा अविभाज्य घटक, सर्वांचाच आवडता म्हणजेच भात. तर यासाठी तांदूळ हा जुना वापरावा. शक्य असेल तर जुनाच तुम्ही घ्या किंवा नसेल तर सोय असेल तर म्हणजे साठवून देखील तुम्ही ठेवू शकता. सहा महिने वर्षभरानंतर तांदूळ हा वापरावा. म्हणजे आपल्या भागामध्ये जी लोकल व्हरायटी आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर इंद्रायणी राईस जो आहे तो वापरणं जास्त हितकर आहे. तो पचायला शिजायला देखील हलका जातो. फक्त म्हणजे ब्राऊन राईस की जो खूप महाग आहे, पचायला जड आहे किंवा शिजायला देखील त्याला खूप वेळ लागतो, तर तो खाण्याची काहीच आवश्यकता नाही. फक्त तुम्ही अनपॉलिश राईस जो आहे तो खाऊ शकता किंवा आयुर्वेदामध्ये रक्तशाली तांदूळ हे श्रेष्ठ सांगितलेले आहेत, त्याचा वापर करू शकता. त्यातही भात शिजवताना कुकरमध्ये शिजवू नका. कुकरमध्ये शिजवल्यामुळे होतं काय की त्यातले जे स्टार्च कंटेंट आहे ते तसेच राहतात, की ज्यामुळे नंतर आपलं वजन किंवा शुगर देखील वाढू शकते, तो पचायला देखील जड होतो. तर भात शिजवताना नेहमी तो ओपन पातेल्यामध्ये भांड्यामध्ये शिजवा आणि तो सत्तर ऐंशी टक्के शिजल्यानंतर त्याची वरची जी पेज असते, थोडक्यात जे स्टार्च कंटेंट असतं ते काढून घ्या, ज्यामुळे भात हा अजून जास्त हेल्दी, पचायला हलका होईल. कुकरमध्ये शिजवायचा असेल तर शिजवण्या अगोदर तो थोडासा तुपामध्ये भाजून घ्या, जेणेकरून तो पचायला हलका होईल आणि छान शिजेल देखील. पुढचं महत्वाचं म्हणजेच डाळी. डाळी वापरत असताना नेहमी शिजवण्या अगोदर अर्धाभर तास तरी त्या भिजत घालाव्यात. डाळी सुद्धा कुकरमध्ये शिजवणं टाळावं. जर का तुम्हाला युरिक ऍसिड किंवा पित्ताचा वगैरे त्रास असेल तर अशा वेळेला कुकरचा वापर डाळींसाठी टाळावा.
मुगाची, मसूरची डाळ ही पचायला देखील हलकी असते आणि थोडा वेळ जर का तुम्ही आधी भिजत घातली तर ओपन भांड्यामध्ये सुद्धा खूप छान आणि लवकर चांगल्या प्रकारे शिजते. तसंच उडीद, तूर, हरभरा या डाळी पचायला थोड्याशा जड आहेत, गुणाने देखील त्या उष्ण गरम आहेत. तर अशा डाळी सुद्धा कोरड्या गुणाच्या असतात, शरीरामध्ये कोरडेपणा जास्त वाढतो, त्यामुळे डाळी सुद्धा नेहमी खाताना त्याला शिजवल्यानंतर तेल, तुपाची, हिंग, जिरे, कढीपत्त्याची फोडणी द्यावी, जेणेकरून त्या पचायला हलक्या होतात. तसंच त्यातले जे प्रोटीन्स आहेत ते सुद्धा व्यवस्थितपणे पचतात आणि शरीरामध्ये कोरडेपणा होत नाही. डाळींचं सुद्धा की वेगवेगळ्या डाळी खूप मिक्स करणं टाळावं. फक्त मूग आणि मसूर यांचे गुणधर्म थोडेसे सारखे आहेत, त्यामुळे कधीतरी चवीत बदल म्हणून तुम्ही या दोन डाळी मिक्स करू शकता. पुढचं महत्वाचं म्हणजे की कच्चे सॅलड्स किंवा कच्ची मोड आलेली कडधान्य. आजकाल बरंच की वजन कमी करायचं आहे, फायबर भरपूर मिळतात, पोट साफ होतं म्हणून बऱ्याचदा आहारामध्ये फक्त हेच घेतलं जातं. सुरुवातीला तुम्हाला याच्याने हलकं वाटेल, छान वाटेल, पोट साफ होतंय असं देखील वाटेल, परंतु लॉंग टर्म साठी हे आहारामध्ये घेणं हे आरोग्यासाठी हितकर नाही. हे खूप कोरडे असतात, वात देखील शरीरामध्ये वाढवतात. त्यामुळे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की नेहमी यावर अग्निसंस्कार करणं म्हणजे ते थोडेसे शिजवून किंवा फोडणी त्याला तेल, तूप, हिंग, जिरे जे पाचक सुद्धा सांगितलेले आहेत की ज्यामुळे याची चव तर वाढतेच आणि ते पचायला देखील हलके जातात, कोरडेपणा यांचा कमी होतो तेल आणि तुपामुळे. फक्त आणि त्यातील जे बॅक्टेरिया आहेत, काही जीवघेण्या आजारांचे बॅक्टेरिया सुद्धा यामध्ये उत्पन्न होतात, तर ते सुद्धा या कुकिंगच्या प्रोसेसमुळे मरतात. फक्त ओव्हर कुक करू नका की ज्यामुळे त्यातलं जे न्यूट्रिएंट्स आहेत ते मेंटेन. पुढचं म्हणजे Ayurved शास्त्रामध्ये आपलं जेवण जे आहे ते षड्रसात्मक असावं असं सांगितलेलं आहे. मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय हे या सहा चवी सांगितलेल्या आहेत. तर प्रत्येक चवीचा पदार्थ आपल्या आहारामध्ये असायला हवा. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही तो पदार्थ थोड्याफार प्रमाणामध्ये घेऊ शकता. फक्त एकच चव ही पौष्टिक आहे किंवा एकच चव आवडते म्हणून त्या रसाचा अतिरेक करणं हे टाळा. आठवा महत्वाचा मुद्दा म्हणजेच झिरो ऑइल कुकिंग किंवा सतत तळलेले पदार्थ खाणं. आजकाल वजन कमी करायचंय किंवा कोलेस्टेरॉल वाढतंय म्हणून आहारातलं तेल तूप पूर्णपणे बंद केलं जातं. वास्तविक पाहता आपल्या अन्नाचं पचन होण्यासाठी म्हणजेच अन्न हे जठरातून मोठ्या आतडे, मोठ्या आतड्याकडून लहान आतड्यांकडे पुढे पुढे ढकललं जाण्यासाठी आतड्यांना तसंच सांध्यांची हालचाल व्यवस्थितपणे होण्यासाठी सांध्यांना वंगणाची आवश्यकता असते. हे वंगण आपल्याला मिळतं ते आपल्या आहारातील तेल आणि तुपातून. फक्त हे योग्य प्रकारे आणि योग्य मात्रेत घेणं आवश्यक आहे. म्हणजे एक ते दोन चमचे तूप देशी गाईचं किंवा साजूक तूप विरजण लावून जे बनवलेलं असतं ते, आणि तेल जर का खायचं असेल तर ते लाकडी घाण्याचं किंवा अगदी शक्य नाही झालं त्याचं मिळालं नाही तर फिल्टर्ड ऑइल जे असतं तेही फोडणीमध्ये फार जास्त प्रमाणात न वापरता कच्चं तेल जसं पारंपरिक पद्धतीने वरणामध्ये किंवा मग चटणीसोबत वगैरे खायचो तर तशा पद्धतीने घेणं हे जास्त हितकर ठरतं. नववा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच भाज्या. तर भाज्या या सुद्धा नेहमी रिजनल, सीझनल म्हणजे चालू ऋतूमध्ये आपल्या भागामध्ये मिळणाऱ्याच असायला हव्यात. त्यातही फळभाज्या भेंडी, पडवळ, भोपळा, तोंडली, कारली या नित्य आपण आहारामध्ये घेऊ शकतो. परंतु पालेभाज्या, शाकवर्ग हे आयु Ayurved शास्त्रामध्ये जास्त रेकमेंड केलेलं नाही, कारण त्या त्यामध्ये क्षार जास्त असतात, तसंच त्या पचायला जड, वातूळ असतात, वात वाढवणाऱ्या असतात, गॅसेस त्यामुळे जास्त प्रमाणात तयार होतात. अगदीच घ्यायच्या असतील तर आठवड्यातून एकदा सीझनल कोणतीही एक पालेभाजी तीही व्यवस्थितपणे धुवून त्याला तेल, तुपाची, हिंगाची, जिरे, लसणाची व्यवस्थितपणे फोडणी देऊन त्या घ्याव्या, जेणेकरून त्या पचायला हलक्या जातील, वात गॅसेस वाढवणार नाही. दहावा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वयंपाकासाठी भांडी कोणती वापरावी, तर जर्मन आणि प्लास्टिक. संशोधनातूनही हे सिद्ध झालेलं आहे की याच्या वापरामुळे पचनाचे विविध त्रास तर होतातच, शिवाय याचे कण अन्नामध्ये मिसळून आपल्या शरीरामध्ये जर का साठत गेले तर कॅन्सरचा धोका देखील वाढतो. त्यामुळे सर्वात हेल्दी ऑप्शन अगदी पारंपरिक पद्धतीने आपण वापरत आलेलो आहोत ती म्हणजेच मातीची भांडी. ही जर का तुम्ही वापरली तर चव तर जेवणाची वाढते, शिवाय पित्त उष्णता देखील वाढत नाही. ती तेवढीशी प्रॅक्टिकल नाही आहेत आजच्या काळामध्ये वापरण्यासाठी. तर अशा वेळेला तुम्ही स्टीलची भांडी, की स्टीलचा कुठलाही म्हणजे रिॲक्शन आपल्या अन्नपदार्थांसोबत होत नाही, तर ते देखील वापरणं सेफ आहे. किंवा लोखंडी तवा किंवा कढई तुम्ही वापरू शकता. त्यामुळे रक्ताची कमतरता जर का तुम्हाला असेल तर ती भरून काढली जाते, फक्त काळी होऊ नयेत भाज्या वगैरे. त्यामुळे बनवल्यानंतर लगेचच तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवू शकता. किंवा पारंपरिक पद्धतीने पितळी भांडी कलई केलेली ती वापरणं सुद्धा आरोग्यासाठी हितकर ठरतं. किंवा काढून ठेवण्यासाठी म्हणून अन्नपदार्थ साठवण्यासाठी काच आणि सिरॅमिकची सुद्धा, चिनी मातीची सुद्धा भांडी वापरणं हे आरोग्यासाठी हितकर. अकरावा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की मीठ, जे आपण रोजचं मीठ वापरतो तर ते आपण म्हणजे बऱ्याच प्रमाणामध्ये नमकीन वगैरे आपण खातोय तर त्यातून बरंचसं हे पोटामध्ये चाललंय. तर या हे जे मीठ आहे हे Ayurved शास्त्रामध्ये विदाही सांगितलेलं आहे. शरीरामध्ये म्हणजे बीपी वाढणं किंवा अंगावर सूज येणं, किडनीच्या फंक्शनमध्ये सुद्धा यामुळे अडथळा निर्माण होतो, किडनीवर लोड येतो, केस लवकर पांढरे होतात, आम्लपित्तासारखे वगैरे सुद्धा त्रास याच्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे या मिठाऐवजी आयुर्वेदामध्ये हेल्दी सांगितलेलं आहे सैंधव मीठ, पिंक सॉल्ट हे जास्तीत जास्त वापरावं. हे आपले डोळे, केस, हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा हितकर आहे. फक्त म्हणजे आपल्या मिठामध्ये आयोडीन असतं, तर सैंधवमध्ये ते आपल्याला मिळत नाही. तर अशा वेळेला निम्म सैंधव आणि निम्म आपलं आयोडीनयुक्त मीठ असं वापरू शकता, किंवा तीन वेळच्या जेवणापैकी दोन वेळेला सैंधव मीठ आणि एकामध्ये आपलं आयोडीनयुक्त मीठ असं वापरणं देखील फायद्याचं.
बारावा ठरतं.
शेवटचा परंतु अतिशय महत्वाचा मुद्दा की जे की आजकाल युट्यूब किंवा रेसिपीज टेस्टी बनवण्यासाठी म्हणून वगैरे खूपच प्रचलनात येत आहे, ते म्हणजेच की विरुद्ध आहार, रॉंग फूड कॉम्बिनेशन्स. दोन विरुद्ध गुणधर्माचे जे पदार्थ आहेत ते एकत्रित करून खाणं, जसं की कुठलेही दुधाचे पदार्थ आणि मीठ हे एकत्रितपणे जर का घेत असाल, किंवा कुठल्याही पद्धतीने दही गरम करून खाणं म्हणजे ग्रेव्हीमध्ये टाकणं किंवा मॅरिनेशनसाठी दही वापरणं, तर असा विरुद्ध आहार जर का सतत तुमच्या खाण्यामध्ये येत असेल, जंक फूड जर का तुम्ही खात असाल तर त्यामध्ये हे असे कॉम्बिनेशन्स तर येतातच. यामुळे आपली इम्युनिटी कमी होणं, त्वचे संबंधित आजार, कोड, सोरियासिस, अगदी कॅन्सरच्या सुद्धा पेशींना आपल्या शरीरामध्ये म्हणजे त्या वाढवल्या जातात किंवा त्याचा धोका सुद्धा वाढतो. तर हे आवर्जून टाळावं. तर आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, माहिती इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अजून असेच आरोग्य विषयक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.